पिकलेल्या केळींचे गोड वडे. पिकलेल्या केळींचे गोड वडे ही एक चविष्ट आणि सोपी महाराष्ट्रीयन रेसिपी आहे. खालील कृती वापरून तुम्ही हे वडे बनवू शकता. साहित्य: पिकलेली केळी 2 ते 3 मध्यम आकाराची, गव्हाचे पीठ 1 ते अर्धा कप, तांदळाचे पीठ 2 ते 3 टेबलस्पून कुरकुरीतपणासाठी, गूळ अर्धा ते पाव कप चवीनुसार किसलेलं, ओले खोबरे 2 ते 3 टेबलस्पून किसलेलं, वेलची पूड अर्धा टीस्पून, मीठ चिमूटभर, तेल तळण्यासाठी. कृती: मिश्रण तयार करणे. एका भांड्यात पिकलेली केळी सोलून ती कुस्करून घ्या. गूळ आणि मसाले. कुस्करलेल्या केळ्यामध्ये किसलेला गूळ, ओले खोबरे, वेलची पूड आणि चिमूटभर मीठ घालून सर्व मिश्रण एकजीव करा. पीठ मळणे. आता यामध्ये गव्हाचे पीठ आणि तांदळाचे पीठ थोडे थोडे घालून घट्ट मळून घ्या. गरजेनुसार आणखी पीठ घालू शकता. मळलेले पीठ 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवा. केळीच्या पानावर मध्यम आकाराचे वडे थापून घ्या. तळणे. कढईत तेल गरम करा. तेल मध्यम गरम झाल्यावर वडे मंद आचेवर सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्या. हे वडे चहा किंवा कॉफीसोबत छान लागतात.